आम्ही
राहावा घ्यायचे दिवस ती लेख बघा कसे आहे.
नग नग किती दिवस राहायचं असतं, जाऊ दे आता उशीर झाला या.
कशाचा उशीर झालाय?
नको आता हिला बरं वाटतंय, आता काय कामाचं राहायचं. बघू अजून तर दयानंद आहे एखाद्या हेलपाटा परत अजून घालेन काय घेऊन जा जाता.
ने जावा
होय का येते
ने जावा म्हणलंय, माझ्याकडे काय हात करते?
मग चल दोन रोज मग बरं वाटलं पुन्हा येईल.
जा हाय इथं दया आमच्या, आम्ही बघतो गोरा दा दारा फिरा काय वैरणीचं
म्हैस धार देत नाही.
इकून टाकतो तिला, टेन्शन घेऊ नको.
असं बोलते तर मग कसं जायचं? इकून टाकून लेकराचं दूध आहे परत.
मग आता तुला मजदार देते, मला देत नाही, तुला जाय भेटत नाही, मग ती चित्रा दारात ठेवून काय उपयोग आहे का? तुला बी सुख लागलं पाहिजे का नको चार दिवस?
हाय हाय मला सुख चांगलं आहे.
चांगला आहे तर राहा बाय, नाही दोन रोज बरं नाही चल आपलं.
काय तुझं डोकं दुखतंय म्हणून तू तुझ्या पप्पाच्या मांडीवर पडली?
हम्म?
डोकं दुखतंय?
अहो अजून मला तसंच व्हायला लागलं.
मला वाटलं तुझा पप्पा तुझं डोकं चोळते काय.
मग आज एखादी सलाईन तर लावा मग.
बरं का, अजून जर काय कमी झालं तर दवाखान्यात घेऊन जावा. राहू द्या इथं तुमच्याकडनं तुम्ही नीट राहावा. बाकीचं काय लई कुठं वाढवत बसण्यात काय मजा नाही. ऐक
आता कुटानं कशाचा वाढवायचा यात? कोण भांडतंय पिंटतंय का?
मग आता काय आता तुम्ही घेऊन जावा म्हणलं तर मी शिकतो म्हणताय म्हणजे तुम्हाला काय वाढायचं?
मग आता तिला तुमच्याकडे यायचं आहे, तिनं तिच्या हातावर मस घेतलेली आहे, मग मशीन नाही दूर दिल्यावर तिला हाय असं सांभाळून चालतंय, त्यापेक्षा मग इकलेली बरी नाही.
राहू द्या तुम्ही नका काहीच करू नका, राहू द्या तुमच्या तुमच्यापाशी, तुम्ही नीट राहावा. बाकी काय तुमचं कशाला हम्म.
नाही जाऊन आता एखादी सलाईन बी यावं जावं लावशी ना काय होतंय, शिसा असतं बारसं असतं त्याला काय होतंय.
आपण कमीत कमी सलान्या दोन लावून आणले त्या चोवीस तास तर वंडून जाय पाहिजे का नको? का
एखादा
राहू दे की,
सारखं सलान्याच लावायचं?
ते काय म्हणला रात्री डॉक्टर
राहू दे की मग आता.
त्याने तिसऱ्या दिवशी बोलवले.
तिसऱ्या दिवशी, मग त्याला फोन करायचा आता म्हणा त्यानं तिसऱ्या दिवशी बोलायला तर आम्ही काय फरक नाही म्हणून त्याला फोन करायचा होता तुमच्या ओळखीचा.
हम्म.
मग काय म्हणतोय काय नाही बघा,
आणि जाता तर एक एका दवाखान्यात जावं, इथं एक दिवशी तिथे एक दिवशी करत जावं म्हणजे काय त्या डॉक्टरनं.
आम्ही ती तसलं करत नाही. आमचं ती एक ती एक फॅमिली डॉक्टर आहे, तर आमच्यात कोण बी असू द्या बारकं मोठं, आपण कुठं जातो ग?
शाळेत
हां, आम्ही त्या डॉक्टर शिवाय दुसरीकडे कुठं जात नाही.
मग त्यातच जायचं इथनं फोन का होता त्यांचा नंबर आहे म्हणल्यावर विचाराय कमी नाही म्हणावं अजून.
कपडे तेवढे काढायचे मला.
हां कमी नाही म्हणून शिना फोन करा काय म्हणते ते बघा. मग आणा म्हणलं तर जावा घेऊन शिना, आम्ही बी जातो इकडे, मग तिला एखादं इंजेक्शन करून आणा जाऊ.
आता आजचा दिवस तुम्ही रात्री का
अहो पण रात्री डॉक्टरनी मामा द्या, मामा तुम्हाला माहित नाही का काल आपण हिला ॲडमिट केलं त्यावेळेस डॉक्टर रात्री झाल्यावर काय म्हणलं होतं, ही जी पहिली चक्कर ताप आणि अशक्तपणा ही जे आहे एवढं क्लिअर करू आणि बाकीचं काय दुखत असेल ते त्या गोळ्या दिले ते तिसऱ्या दिवशी या, त्याच्यावर परत इंजेक्शन सलानी काय असेल ते अजून लाव.
कणकणी ते नीट होऊ द्या.
सारख्या सलानी लावणं बी चांगलं नाही.
नाही नाही चांगलं नाही सारख्या चला.
नाही, सगळं चांगलं समजून सांगते तुझे डॉक्टर, गोळ्या कोणच्या द्यायच्या कोणच्या नाही.
हम्म.
आम्हाला आम्हाला मस्त ह्यांना कुठल्या इंजेक्शनची अलर्जी आहे हे सुद्धा त्यांना माहित आहे.
जायचं आपलं मग त्यांच्याकडं.
मला गोळ्याची ॲलर्जी आणि इंजेक्शनची आहे, त्यांनी ती लक्षात ठेवलं. मी त्यांच्याकडे गेल्यावर मला ती गोळ्या इंजेक्शन ती देत नाहीत
हम्म.
आणि मला पण त्यांनी चिठ्ठीवर लिहून दिलं आहे. मी पण मोबाईलमध्ये त्याचा फोटो काढून ठेवला आहे. डॉक्टर म्हणलं मी इथं बारमाही असतोय, अशातला विषय नाही. एखाद्या वेळेस तुम्ही बाहेर गावी गेला, काय झालं तिथल्या डॉक्टरकडे गेला आणि चुकून ते इंजेक्शन दिलं तर तुम्हाला त्याचा ताप होऊ शकतो, त्यापेक्षाही तुमच्या ह्याच्यात ठेवा ही दोन गोळ्या एक आणि इंजेक्शन एक.
ती भारी झाली, चांगलं आहे. तिथं डॉक्टरला माहीत असतं काय करायचं. असू दे आपलं बघा अजून आजच्या दिवस काय होतंय. मग दोन तीन दिवसानं बोललं म्हणल्यावर परवा दिवशी जावा घेऊन शेण.
आता झाला आजचा दिवस गेला, आता उद्या दिवस बघायला नाही, उद्या संध्याकाळी अजून न्यायचं चार पाच वाजता एखाद्या सलानी इंजेक्शन बघायचं, लावून आणायचं, काय फरक पडेल ते पडेल.
उद्याला जावं घेतो, उद्याला आजचे दिवस काय कुठं हालचाल करू नका, काय होतं बघा.
मग ते आज नाहीच म्हणतोय, उद्या तीन चार वाजता जायचं म्हणतोय. म्हणजे कालचा रातचा दिवस गेलाच म्हणायचं, आजचा एक गेला आणि उद्या संध्याकाळी जायचं, तीन दिवस होते.
हम्म.
तर मग त्या गोळ्या इंजेक्शन त्यांनी पण तीन दिवसाच्या गोळ्या दिल्या त्या, अशा काही जास्त दिवसाच्या दिल्या नाही त्या. तीन दिवसात त्याच्यावर काय होतंय बघा, नाही तर या म्हणले.
बरं असं या आपलं त्याच्याकडं जाऊन ना तुम्ही जरा ते हे करत जाऊ नको. भातानं काय होत असतं जरा आम खेळत
लय बी बाद काय
घरचं
असतं.
नाही चला.
डॉक्टर आहे तर सगळं समजावून सांगते, तर दादाची बोट त्याच डॉक्टरनी नीट केली ती.
लय त्यावेळेस आमचं दुःख लय वाटून घेतलं.
केले केले
सिस्टर कुंड पट्टी काढताना त्याला त्रास होत होता तर डॉक्टरनी सांगितलं ते ही वतायला आणि हळूहळू पट्टी काढा, एक तास लागू द्या म्हणला.
परत स्वतः त्यांनी सिस्टर दुखवायला लागल्यावर स्वतः.
आणि परत ती कसली ती आम्हाला म्हणा येत नाही बघा, ती आज जाळी टाकली होती. ती जाळी काय होते, ती वरनं कापूस पिपूस चिटकू देत नाही आणि ती औषधाची होती, त्याला आता औषध लावत नव्हते.
नाही चिटकू देत
जाळ्या टाकल्यामुळे परत त्या ड्रेसिंगला त्याला ताप देखील झाला नाही. पण डॉक्टर त्यावेळेस म्हणले हे हायफाय लोकांकरता असतंय, त्याचा चार्ज जास्त असतो, याची किंमत पण जास्त, पण लेकराचा त्रास आम्हाला बघवत नाही म्हणून मी करतोय म्हणून.
होय.
त्यांनी एवढं आमचं दुःख वाटून घेतलं त्या टायमाला.
नाही चांगला आहे ते डॉक्टर म्हणतात.
चला मित्रांनो, तर ह्यांना जायची गडबड आहे, पण आता काय ह्यांना जाऊ देत नाही, मी संध्याकाळी निवांत जाणार आहे ती बा. लिहिलं बरं का दवाखान्यातनं, रात्री नाही, कारण रात्री आम्ही घेऊन गेलो तो साडे आठ वाजता येईल दवाखान्यात, आणि ही जी एक सालानी संपायला कमीत कमी साडेनऊ वाजून गेले होते. दुसरे सालानी संपायला रातच्या पाक बारा वाजले, एकदम स्लो, कारण ताप होता हिला, त्यामुळं स्लो सोडली होती. मग डॉक्टर म्हणलं आता घरी बी जाऊन तुम्ही झोपणारच आहे, अंदा इंदारचं जास्त तर मग इथंच राहा आणि दिवस उगवाय तुम्ही जावा. आम्ही सकाळी इथं साडेसात वाजता घरी आलोय. आता आमच्या आंघोळे वगैरे झाले ते बघा.
मॅडम बघा बोलाय कसं त्याचं फुरकं चालू आहे.
काय बोलू
काय झालं काल
तुम्हाला माहित नाही काय,
मला काय माहित, तू सांगत होती तीच मी आपल्या मित्रांना म्हणलं हिचं हे दुखतंय ते दुखतंय.
चक्कर जे आले मला कायच कळलं, डोळ्यापुढं काय दिसणार, सगळं धुंदाल धुंदाल सगळं अंधार पडले.
हिचं गणित झालंय कसं, आता आई वडील काल जायचं म्हणलं की हिला चक्कर आली, आता आज अजून निघायचं म्हणल्यावर काय होतंय माहित नाही बा.
बघा तसं काय नाही, त्यांना जावंच लागणार आहे. किती दिवस मायापाशी राहणार आहे ते, त्यांना परपंच नाही, त्यांची लेकरं बाळा तिथं आहे ते. मी एक लेक आहे माझ्याजवळ किती दिवस, दोन तीन चार दिवस ठीक आहे, परत अजून येते चार आठ दिवसानं.
हो येणार आहे सासूबाई?
आता सारखं सारखं येणं होत असतं.
बघा किती लेकीची काळजी आहे लगेच म्हणून.
बघू आता आठवड्याभरानं अजून बरं वाटायला लागल्यावर काय करायचं, फोनवरनं कळतंय कमी जास्त समजतंयच ना. पहिल्यावानी काय कारडी नाही त्यात,
सासरे बाबा कशाचा एवढा विचार करताय?
पहिल्यावानी काय कारडी नाही.
काय नाही बाबा, बसले चहा पिले, विचार करायचं काय काम चाललाय तुमचं बोलणं चाललं ऐकतोया. आता काय असतं तेव्हा, आता जायचं झालं दोन चार पाच दिवस झाले येऊन.
सासूबाई तुमच्याकडे रागानं बघते ते जायचं म्हणते.
अहो आईला वाटतंय अजून राहावं, पण पप्पा लय गडबड करायला, तर पप्पा म्हणते तिथलं सगळं झालं असेल, पोरग एकटाय चल म्हणते तिला, पण ती जा.
कशाला
आता त्यांच्या घरी पण कोण नाही, सुनबाई त्यांचे गेल्या <clears throat> त्यांच्या माहेरी, म्हणजे डिलिव्हरी करता पाठवलंय.
हम्म
आता ते एक दोन चार महिने तर येत नाही त्या. मग आता दाखला मेवना तर येतच आहे, थोरला मेवना फक्त तिथं आहे. मग त्याला भाकर म्हणजे स्वयंपाक वगैरे करून घालाय कोण नाही ना तिथं.
एकटंच आहे, ती नडत नाही, ती करून खात हाताने, त्याला सगळं येतंय. पण बाय माणूस असतं घरात.
घरी असलेलं कसं असतंय, परत गावातली लोक काय म्हणणार, आई वडील किती दिवस झाले गेले ते अजून नाही ते.
हा गावातल्यांचा काय विषय नाही, ती म्हणतच असते ती.
गावातल्या त्या सोडून शेजारचीच विचारत असते ती, कारण कसं आहे शेजार धर्माला माणूस एकामेकाच्या घरी जातं येतं बोलतं बसतं.
हम्म त्याला राहते पण सांगितलं ह्यानी जणू फोन करून, ती म्हणला राहून दे आजच्या दिवस आईला, अजून तुला बरं वाटल्यावरती पाठवून.
मग आता राहून जमत असतं, आता जाऊ दे, आता काय राहून किती राहायचं असतं.